नाही, वहिनी लांब थांबल्यात. ओके, हा, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे सगळ्या सखींसाठी. आता मी अगोदर म्हटलं होतं की बऱ्याच वहिनीला असं वाटतं, बाई मी आधी बघते नंतर खेळायला जाते. ते डोक्यातून काढून टाका, कारण इथं प्रत्येक राऊंडला खेळ बदलणार आहे. ओके, त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस खाली बसून करून ठेवतात आणि इकडे यायच्या टायमाला सगळं बदललेलं असणार. ओके, द्या त्याला मोबाईल, मग उठत सुद्धा नाही बघा. हा, ओके, thank you. बर, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची. इकडे बघा, आल्यानंतर ही सूचना, ही माहिती या खेळ खेळायला आलेल्या वहिनी, ताई आणि तुमच्या सगळ्यांसाठी आहे. या ठिकाणी आल्यानंतर एकमेकीला अजिबात बोलायचं नाही. ओके, पहिली सूचना, एकमेकीला काही बोलायचं नाही. दुसरी सूचना, आल्यानंतर रांगेत उभा राहून घ्यायचं, साडीचा पदर मेरी व्यवस्थित खाऊन घ्यायची, वडणी असेल बांधून घ्यायची, काहीच नसेल बिंदास राहायचं. कुणी जीन्स पॅन्ट शर्ट घालतं, त्यामुळे साडी पदर काय घालायची गरज नाही, बरोबर की नाही? जोरदार टाळी झाली पाहिजे. बर, खेळ कॉमेडी मनोरंजनाचा आहे, कृपया कुणी राग मानायचा नाही. खेळ मनोरंजन कॉमेडी फक्त एवढ्या स्टेज पुरती आहे, त्यानंतर तुम्ही सुखी जीवन जगायचं, जगत आहात. घर बोल संसार याच्यापेक्षा आता सध्या एक तास दोन तास जो खेळ खेळायला आनंद घ्यायला मिळेल तो खेळून घ्या. आयुष्यामधला आनंद कधी आपल्याला मिळतो आणि कधी मिळत नाही हे माहीत नाही, आणि जास्त मी आता बोलत नाही. ओके माऊली, मी आता तेच सांगत होतो, एकमेकीला बोलू नका. बाबा पुढं बोंबलतोय, मावशी मागं बोंबलते आहे. Thank you. Okay, का? कारण कसं खेळायचं हे मी सांगत असतो, तुम्ही कशा आउट होणार हे सांगत असतो, तेव्हा तुमचं गुलुगुलू चालू असतं. मग आउट झाल्यानंतर तुम्ही म्हणता बाय मला कळलंच नाही, तेव्हा मी ऐकून घेणार नाही. ओके, खेळ सोपा आहे, कसं खेळायचं मी तुम्हाला सांगणार आहे. साडी मेरी पदर खवलाय, ओके, पटकन रेडी, खोचलाय, हा खोचलाय, हा अगदी बरोबर, मी बी तसाच आहे, गावातलाच आहे. बघा खेळ अगदी सोपा आहे. मी एक म्हटलं की दोन्ही हाताने बॅट मारायची. ओके, कशी मारायची? जोडा दोन्ही हात असे, हा येट मावशी चांगलं क्रिकेट खेळली बरं का, हा ओके. फक्त सगळ्या जणी डाव्या बाजूलाच बॅट मारा, चुकून एखादी उजव्या बाजूला मारीन दुसरीच्या कानाखाली लागेल. ओके, सगळ्या जणी तिकडं. ओके, हा रेडी. एकला बॅट मारायची, अशी समोर आली पाहिजे बॅट, बाजूला नका, समोर अशी. Okay, cross. Okay ready. हा एक, शाबास. ऐ गावाच्या बाहेर शिक चालला तुमचा तर. हळू हळू हळू. ओके, नवऱ्याला भांडता तेवढा जोर नका लावू.
ओके, हळूहळू. ओके, एकला बॅट मारली. ओके, दोनला काय करायचं? फुटबॉल मारायचा एका पायाने. ओके, दोन. ओके, दोन. अय, त्यांचं ते बघत्यान, हे काय झालं बाई, ह्यांची टंगडी वर करत्यात आणि तिचा हात पुढे करत्यात. काय अवघड हाय
पाय माझ्या पायाला लागत होता.
असं हाय होय. तरी वैद्य का म्हणून त्यांची चिंता पडली. आता कळलं मला, त्यांचं टंगडं ह्यांच्या टंगड्यात अडकत होत. लय अवघड आहे. तुम्हाला सांगतो, सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर पाहिला की कमीत कमी सहा महिने अटॅक येत नाही. आणि हा संपूर्ण कार्यक्रम पुन्हा एकदा सुशांत होम मिनिस्टरवर तुम्हाला उद्यापासून पाहायला मिळेल. सबस्क्राईब करा, फॉलो करा, तुम्ही बनवलेल्या व्हिडिओला मेन्शन करा. तुम्ही नक्की व्हिडिओ बनवा, कारण आपल्याला छानपैकी तुम्हाला लाईफ टाईम तो आनंद पाहायला मिळेल तुमच्याकडे असणाऱ्या व्हिडिओचा. ओके, दोन पर्यंत कळलं, तीनला सोपं आहे. ओके, तीनला काय करायचंय? व्हॉलीबॉल वर टाकायचा असा. ओके, दोन्ही हाताने बॉल समोर टाकायचा पडक्यात. हा, रेडी? तीन. शाबास. लय उचलून नका टाकू, बाहेर जायचा. हा, ओके, थोडासा असा. ओके, कळलं? रेडी? एक. मैं क्या करू, मैं क्या करू, तो करू तो करू, मैं क्या करू, हाय मैं क्या करू. वैदिका गोंधळच हो गया. बाबा सांगत होता तेव्हा वहिनी हळूहळू करत होती, बाबाने भसकून सुरू केलं, वहिनीला काहीच कळाना. तुझ्या चड्डीच काढून घेईन पुन्हा आलास तर. पटकन खाली बस, तू पण बस, तुझा शर्ट काढून घेईन, बस खाली. हा, thank you. Okay, लक्षात आलं? आता तुम्ही आउट कशा होणार ते सांगतो. कसं खेळायचं समजलं? एकला परत सांगतो, एकला बॅट, दोनला फुटबॉल, तीनला व्हॉलीबॉल. ओके, सोपा खेळ आहे. आणि आउट कशा होणार? साधं सोपं आहे. तीन क्रमांक आहेत, एक दोन तीन. मी कधीही कोणताही नंबर घेणार, कधी एक म्हणेन, कधी तीन म्हणेन, कधी दोन म्हणेन. माझं काय ना, मी उसातला कोण आहे, हे का नाही? कधीही हुकी येईल तेव्हा मी बोलतो. दादा, तुमच्या मालकी नाहीत का इथे? नाही ना? Thank you. मग फक्त चष्म्यातून बघत बसा. Thank you, thank you. लक्षात आलं? खेळ कसा खेळायचा, आउट कशा होणार नाही समजलं. तुमच्या मैत्रिणीला, माझ्या टीमला विचारायचं नाही, डायरेक्ट मला विचारायचं. ओके का? कारण तुमची कितीही जिवलग मैत्रीण असली, रोज एका ताटात जेवत असलात, एका व्हॉट्सअपवरती चॅट करत असलात, तरी सुद्धा ती आज तुम्हाला खरं बोलणार.
बघा, नाही म्हटल्या म्हणजे खरं आहे. ओके, त्यामुळे डायरेक्ट मला विचारायचं. ओके, कुणाला काही अडचण? गेम कळला? खेळ कसं खेळायचं कळलं? समजलं? Thank you. कुणाला पाठीचा, मणक्याचा, गुडघ्याचा त्रास असेल तर मी काय डॉक्टर नाही, कार्यक्रमात भाग घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाची सूचना, एखादी माता माऊली गर्भवती असेल ताई कार्यक्रमात भाग घेऊ नका. कुठल्याही अनुचित प्रकार आणि घटनेला कलाकार आणि आयोजक जबाबदार राहणार नाहीत. स्वतःच्या जबाबदारीवर खेळा, आनंद घ्या. Thank you. Ready? Ganpati Bappa भैरवनाथाच्या नावानं.
Morya. चांगलं.
Thank you. चौथा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती शिव शंभो पार्वतीचा बाळ अर्थात श्री गणेशा गजमुख गणनायकाला आणि आपल्या सर्वांचं ग्रामदैवत श्री भैरवनाथाला वंदन करून उपस्थित माझ्या लाडक्या माता भगिनींना आणि सर्व बंधूंना त्रिवार अभिवादन करून आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून खास रामसागर प्रोडक्शन निर्मित रमेश परळीकर प्रस्तुत खेळ पैठणीचा सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर आपण पाहतोय. आजचा कार्यक्रमाचा हा आयोजन आपल्या सर्वांच्या लाडक्या जगदाळे दिव्यताई आणि देवदास आप्पा कामटे यांच्या सुंदरशा नियोजनातून आणि खास आपल्या गावाच्या आयोजनातून या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आजचा कार्यक्रमाचा क्रमांक आहे एक हजार सातशे अठ्ठावन्नवा कार्यक्रम आपण आजपर्यंत महाराष्ट्रात केलेला आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे.
जोरदार टाळी झालं पाहिजे.
ओके, thank you. Ready? तुम्हाला सगळ्यांना खूप.